आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शिक्षण सभापतीच्या कार्यक्षेत्रातील शिक्षण व आरोग्य विभागाचे भिजत घोंगडे. मानवी जीवनात दर्जेदार शिक्षण आणि आरोग्याला मोठे महत्त्व आहे. परंतु मूर्तिजापूर तालुक्यातील कानडी जिल्हा परिषदेच्या शाळांची स्थिती पाहता या मुद्द्यावर किती गांभीर्यानं विचार केला जातोय असा प्रश्न उपस्थित होतोय. ग्रामीण काळातील शाळांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आहे. कानडी शाळेत विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी गुरांसारखी कसरत करून मिळते. शाळेच्या परिसरात अस्वच्छता आहे, तर शिक्षकांचं नियम धाब्यावर बसवलं जात आहे. शिक्षक वेळेवर शाळेत हजर राहत नाही. युनिफॉर्ममध्ये दिसणाऱ्या शिक्षकांची संकल्पना कागदावरच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होतोय. शिक्षण विभागानं अशा शाळांची पाहणी करून उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. सरकारच्या कायापालटाचा दावा अपुरा ठरतोय का, हा प्रश्न देखील उपस्थित होतोय.
प्रशासन म्हणतं की शिक्षणापासून कोणी वंचित राहता कामा नये आणि शिक्षणाकरिता, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता विविध सुविधा पुरवल्या जातात. परंतु आज मीडियाच्या वतीने केलेल्या काही पाहणीमध्ये असं निदर्शनास आलं की मूर्तिजापूर तालुक्यातील कानडी या जिल्हा परिषद शाळेमध्ये बहुतांश सुविधांचा अभाव त्या ठिकाणी दिसला. काय सांगाल यावर?
नाही, पहिल्यांदा तुमचे धन्यवाद की आपण त्या ठिकाणी गेलात आणि ज्या काही त्याचं भौतिक सुविधा आपल्याला उणीवा आढळून आल्या. आता आपण म्हणता त्याप्रमाणे सगळ्या बालकांना ज्या आवश्यक भौतिक सुविधा असतात त्या देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. तशा सूचनाही आम्ही आमच्या मुख्याध्यापकांना, केंद्रप्रमुख यांच्या मार्फत दिल्या जातात. परंतु आज आपण ज्या ठिकाणी भेट दिली त्या शाळेमध्ये आपल्याला ज्या काही उणीवा आढळल्या त्याची वस्तुनिष्ठ चौकशी करून तसा ज्या काही कमतरता त्या ठिकाणी असतील त्याबाबत पूर्तता करण्याच्या दृष्टीनं किंवा त्या ठिकाणी का झाल्या नाही याची पूर्ण चौकशी करून तसा अहवाल वरिष्ठांना सादर करण्यात येईल. आपण म्हणतो त्याप्रमाणे जर शाळेतील कार्यरत शिक्षक एखाद्या प्रशासकीय कामासाठी जर कुठे जात असतील तर प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारचं हालचाल रजिस्टर असतं. ज्या वेळेला किंवा ज्या दिनांकाला ते त्या ठिकाणी ज्या कामानिमित्त जातात त्या सर्व बाबीची नोंद त्या रजिस्टरमध्ये करण्यात येते आणि ती केल्या गेली पाहिजे. तशाही सूचना आपण दिलेल्या आहेत. क्रीडांगणाच्या बऱ्याच शाळांमध्ये अभाव असल्यामुळं जर नजीकची एखादी शाळा असेल तर त्या ठिकाणी जर सोयी सुविधा असतील तर विद्यार्थ्यांच्या खेळाडू वृत्तीला वाव देण्यासाठी आपण त्या क्रीडांगणाचा उपयोग करतो. परंतु अशा वेळेला सर्व विद्यार्थ्यांसोबत घेऊनच शिक्षकांनी तिथं गेलं पाहिजे आणि तिथून सुरक्षितरित्या ती मुलं आपल्या परत शाळेमध्ये आणली पाहिजे. आणि अर्थातच जर शाळेत विद्यार्थी उपस्थित असतील तर जोपर्यंत ते विद्यार्थी शाळेत आहेत तोपर्यंत संपूर्ण जबाबदारी शाळेचीच आहे. ओके, धन्यवाद.
अशा शिक्षकांवर काय कारवाई?
नाही, तेच म्हटलं मी की याबाबत वस्तुनिष्ठ चौकशी करूनच अहवाल वरिष्ठांना सादर केला जाईल.
दोन शिक्षक.
कोण कोण?
मी आणि सूर्यवंशी सर.
अच्छा, आणि नाकट सर कुठे आहेत?
हो. नाकट सर उद्या आहेत ग्रुपस्तरीय सामने हातगावला, तिथं ते याद्या पोहोचवायला गेलेले आहेत.
अच्छा,
कारण उद्या सामने असल्यामुळे आज याद्या पोहोचवणं महत्वाचं आहे, कारण त्याला लॉट्स वगैरे पाडावं लागतात तिथं.
बर. ज्या वेळेला एखादे शिक्षक आपल्या कार्यरत स्थळावरून इतर ठिकाणी जातात त्यावेळेला तशी नोंद आपल्या शाळेमध्ये नसायला पाहिजे का?
हां. हां. हो.
का नाहीये?
आता ते मुख्याध्यापकांनी त्याला पाठवलं.
मुख्याध्यापकांनी पाठवलं आणि सर गेले, हे कितपत योग्य आहे?
हां. हो. आता ते तो तो प्रश्न मुख्याध्यापक उत्तर देऊ शकतात. तुम्ही शाळेत गेले होते सर?
आणि दुसरी गोष्ट,
शाळेतून चाललो.
हां? हो का?
तुम्ही जिल्हा परिषदचं ग्राउंड सोडून या ठिकाणी विद्यार्थ्यांना खेळवायसाठी आणलं, तर तुमच्या इथं ग्राउंड आहे की नाही?
हो. नाही आहे ना.
नाही, बरोबर आहे.
हां.
तर विद्यार्थी ज्यावेळेस ग्राउंडला आले तर त्यावेळेस विद्यार्थी फक्त फक्त आणि फक्त विद्यार्थी होते, आपण कुठे होता?
हां. हां. आम्ही विद्यार्थ्याच्या सोबत होतो, कारण विद्यार्थी मागं पुढे येत होते, आमच्या सोबत काही विद्यार्थी होते.
सर, नियमानुसार सर्व विद्यार्थी एकत्र घेऊन एका शिस्तीबद्ध याच्यामध्ये आपण आणायला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे किंवा समोर एक शिक्षक मागे असतील, एक शिक्षक समोर असतील, बरोबर आहे?
हां. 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 हं. हां.
त्यांच्यावर निगराणी ठेवण्याकरता आपण असायला पाहिजे.
हां.
परंतु आमच्या मीडिया टीमनी जे केलेलं स्ट्रिंग ऑपरेशन त्याच्यामध्ये असं आढळून आलं आणि काही विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रतिक्रिया तशा प्रकारचे दिलेल्या आहे. सर समोर पोहोचलेले आहेत, आम्ही
हं.
वरच्या शाळेवर.
चाललेलो आहे.
हां. नाही, आम्ही समोर आलो आणि आमच्या सोबत काही विद्यार्थी जेवढे होते तेवढे सोबत सोबत आलेले आहे. फक्त काही विद्यार्थी हे राहिले होते, कारण
काही मागे पुढे जेवण करायला जातात.
बरं, जे विद्यार्थी राहिले होते तुमच्या म्हणण्यानुसार रस्त्याने त्यांच्यासोबत जर काही कमी जास्त झालं असतं तर याला जबाबदार शिक्षक, प्रशासन की शाळा?
हां. आता याला जबाबदारी तर आमच्यावरच घ्यावं लागेल समजा, जर काही झालं असलं. पण शक्यतोवर कसं मी समोर निघतो, त्याच्यानंतर हे निघतात, हे विद्यार्थी मागे पुढे येतो आम्ही.
मागे पुढे घेतो.
हां, काही आम्ही घेऊन येतो, काही हे सर घेऊन येतात, सोबत सोबत आम्ही घेऊन येत असतो समजा.
नाही, पण आम्ही ज्यावेळेस गेलो तुमच्या शाळेला त्यावेळेस विद्यार्थी सैरावैरा रोडनी येत होते.
हा. हं.
मधात एक कालवा आहे, तर त्या कालव्यात जर होऊ नये, पण जर झालं तर त्या घटनेला जबाबदार कोण, ती जबाबदारी कोण स्वीकारेल?
हां. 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 बरोबर आहे.
कारण 11 ते 5 दरम्यान विद्यार्थी हे तुमच्या ताब्यात असतात, बरोबर आहे?
हो, आमच्याच ताब्यात आहे बरोबर.
मग तुमची जबाबदारी तुम्हाला का बा तिथं विसर पडला तुमच्या जबाबदारीचा?
हं. नाही नाही, आम्ही तर शक्यतोवर घेऊनच येत होतो आणि आम्ही रस्त्यात इथं समोर आलो तरी काही विद्यार्थी घेऊन येतो, काही विद्यार्थी इकडे आल्यानंतर आम्ही शक्यतो तिथं थांबतो.
तुमच्या विद्यार्थ्याच्या प्रतिक्रिया आहेत आमच्याकडे की सर वरच्या शाळेला पोहोचले, आम्ही मागून चाललो.
हा. हा. हा, ते आता पोहोचले, आम्हाला थांबा लागते सर. समोर रोडवरही थांबतो आम्ही आणि काही विद्यार्थी सोबत
तुम्ही कशाने आले?
तुम्ही ते सर्वजण
आम्ही बाईक ना.